दुपार झालेली आहे, साधारणपणे 3-3:30ची वेळ आहे आणि आत्ता ही गर्दी इतकी ओसंडून वाहत आहे. आज भीमा कोरेगावच्या या रणस्तंभाला, विजयस्तंभाला मानवंदना देण्यासाठी भीम सैनिक, भीम अनुयायी ह्या इतक्या मोठ्या संख्येने या ठिकाणी येत आहेत आणि भीमवंदना जी मानवंदना आहे ही मानवंदना देऊन पुढे निघत आहेत. आपण माझ्या पाठीमागे पाहत आहात या संपूर्ण ब्रिजवरनं जो येत आहेत, या ब्रिजवरनं जी लोकं इकडे येत आहेत विजयस्तंभाकडे, मोठ्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये, फार मोठ्या प्रमाणामध्ये अगदी लोकांना म्हणजे चालता येत नाही आहे, इतक्या मोठ्या प्रमाणात ही गर्दी आपल्याला दिसत आहेत. आणि हेच खरं पाहायला गेलं तर जो विजयस्तंभाचा जो शौर्य दिन आहे, हा शौर्य दिन हा या दिवशी साजरा केला जातो आणि इथून एक प्रकारची ऊर्जा, एक प्रकारची निष्ठा, एक जो आपल्याला म्हटला जातो की इथून काहीतरी निश्चय करून आपण पुढे जात असतो. पूर्ण संपूर्ण वर्षभर हा निश्चय जो करून आपण इथून जातो त्या निश्चयाचं जे पूर्ण करण्याचं, फलित करण्याचं जे काय भीम सैनिक पुढे जात असतो, या भीम सैनिकातून आज माझ्या पाठीमागे तुम्ही पाहतात हे सगळे कुटुंबाच्या कुटुंब लोक येत आहेत. काय कुठून आलात तुम्ही?
मी थांबा एक मिनिट सर, मला हे कॅमेऱ्यामध्ये.
फोटो नंतर काढा. काय कुठून आलात तुम्ही इकडे?
मी चाकणमधनं आलो आहे. दरवर्षीप्रमाणे आम्ही येतो. नव्या वर्षाची सुरुवात शूरवीरांना अभिवादन करून करतो.
शूरवीरांना अभिवादन करून सगळे कुटुंब घेऊन आलात का?
हां, अभिवादन कर. हो, कुटुंब, माझी पत्नी आहे, माझी मुलगी.
बरं, किती वर्ष?
14 वर्ष झाले येतो आम्ही.
14 वर्ष झालं.
हां,
बरं, काय तुम्हाला इथं आल्यानंतर काय वाटतं, काय तुम्हाला इथून काय घेऊन जाऊशी वाटतं?
इथं आल्याच्या नंतर आम्हाला एक ऊर्जा मिळते, जे आमच्या शूरवीरांनी बलिदान दिलेलं आहे त्याच्या हिशोबाने आम्हाला ऊर्जा येते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दरवर्षी येत होते 1927पासून, ते अभिवादन करून जायचे. अभिवादन आम्ही येतो.
हा नक्कीच बघा, असे म्हणजे कुटुंब आहे आणि कुटुंबाच्या कुटुंब हे या मानवंदनेसाठी घेऊन येतात आणि मानवंदना देऊन म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 1927मध्ये जो विजयस्तंभाला जी भेट दिली आणि त्याच्यानंतर ज्या आपले जे भीम अनुयायी, या भीम अनुयायांना आपला जो खरा इतिहास आहे, आपलं जे खरं शौर्य आहे, हे खरं शौर्य 1927 नंतर या भीम सैनिकांना, या भीम अनुयायांना कळलेलं आहे. काय सांगताल तुम्ही आजच्या दिवशी?
1 जानेवारी 1927 साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी इथे येऊन भेट दिली होती विजयस्तंभाला. आणि ज्यावेळेस बाबासाहेब इथं आले होते त्यावेळेस बाबासाहेब भाषण करताना सांगितलं, हा जो स्तंभ आहे या स्तंभाची इथून तुमच्या आपल्या 500 शूरवीर महारांची नावं कोरलेली आहेत. याचा अर्थ असा तुम्ही बीडबकरी किंवा छोटे याची अवलाद नसून तुम्ही वाघाची अवलाद आहात आणि कोणाला घाबरून जगू नका, हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस सांगितलं होतं. आणि आज आपल्या समाजातील प्रत्येक समाज बांधव इथं अभिवादन करण्यासाठी येतो, एवढं सांगतो मी. आणि <clears throat> एक घोषणा देतो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, त्या 500 शूरवीर महारांचा, चौकात उतरले महाराजे, अरे जय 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 भीम, जय भीम.
हा उत्साह युवकांचा उत्साह आहे आणि हा उत्साह जो आपल्याला सांगून जात आहे की खरोखरच की या युवकांमध्ये जो उत्साह असतो हा उत्साह वर्षभर हा राहत असतो. काय सांगताल आजच्या दिवशी आज आलेले आहेत तुम्ही?
आज इथं 1818ला आपल्या 500 महार जातीच्या बटालियन असतो ते इंग्रजाच्या काळामध्ये जो इंग्रज सरकार होती, जे भारताच्यावर राज्य करत होते, त्यावेळेस इथं जातीवादी लोक होते. आपल्या लोकांच्या इथं असं कुठं बाहेर फिरू द्यायचं नाही, काय नाही.
काय काय तुम्हाला या किती वर्ष झालं तुम्ही इथं येत आहे?
इथं आम्ही एक दुसरा तिसरा वर्ष असेल.
दुसरं तिसरं वर्ष असेल.
हां, आम्ही राहायला तर पुण्यातच आहे, पण आम्ही आहे सोलापूरचे प्रॉपर.
कुठून येता तुम्ही? बर
म्हणजे जे महाराष्ट्रामध्ये महाराची राजधानी म्हणली ओळखली जाते सोलापूर हा जिल्हा.
बर. हे किती दिवस झाले तुम्हाला माहिती पडलं? किती वर्ष झाले?
ज्या माहीत तर होते आम्हाला, ज्या वेळेस इथं दंगल झाली होती, तो कुठला इसवी सन होता माहीत नाही मला, त्यावेळेस ती जास्ती चर्चेमध्ये आलं हे भीमा कोरेगाव.
बर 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 बर
आणि दुसरी गोष्ट काय आहे, इथं वंदना म्हणजे 500 लोक आणि 28,000 म्हणजे 10 पटीनं पण वेगळा हे होतो अर्थ.
बर. काय काय वाटतं तुम्हाला इथं आल्यानंतर?
इथं आल्यावर तर असं वाटतं की आम्हाला की आमच्या लोकांमध्ये स्वाभिमान आणि प्रामाणिकपणा आहे असतो, आणि जी ताकद
बर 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 बर.
इंग्रजाच्या काळामध्ये आमच्या लोकांना नाही का सरकार त्यांची होती आणि पेशवे एक वेगळा राज्य होता. मग पेशवे या राज्यामध्ये आम्हाला पहिला आमचे लोक विचारले, आम्ही तुमच्या बाजून लढू, इंग्रजाला लढण्यात
असं नाही आहे, तो इतिहास वेगळा आहे. त्या इतिहासामध्ये कसं आहे की आपण हा म्हणूनच काय आहे की युवक जो आहे हा युवक इतिहास इतिहास वाचला पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेब सांगतात की जो वाचेल तोच वाचेल आणि ज्याला आपला इतिहास माहिती नसतो त्याने तो इतिहास कधी घडवू शकत नाही.
नाही नाही असं विषयच आहे. हां, वाचला. हां,
म्हणूनच आपण युवकांनी बाबासाहेबांची जी पुस्तकं आहेत, ज्यावेळेस विजयस्तंभावरती येऊन त्यांनी जी भेट दिली आणि त्या भेटीच्या संदर्भामध्ये जे पुस्तक लिहिलेलं आहे हे पुस्तक आपण वाचलं पाहिजे. नेमके त्याच्यामध्ये आपल्या महार समाजाचे किती आहेत, इतर समाजाचे किती आहेत, बहुजन समाजाचे किती आहेत, हे सगळं आपल्याला माहिती असलं पाहिजे. आणि या माहितीमधनंच आपण हा जो समाज आहे, डॉक्टर बाबासाहेबांनी जो सांगितलेला आहे की हा समतेचा लढा आहे आणि या समतेच्या लढामध्ये आपण या समतेला घेऊन गेलं पाहिजे.
2 मिनिट, 2 मिनिट. हा,
त्याच्यामुळेच आपण जो आहे की आपल्याला इतिहास हा खरा माहिती पाहिजे. काय सांगताल?
इथं आल्यावर आम्हाला असं एक वाटतं, ही एक नदी आहे. इथं संभाजी महाराजाची निजामशाही सरकार होती, ती सरकारने संभाजी महाराजांना मारले होते. तिथला कुठला पण हा एक मराठा हा कुठं पुढं आला नाही संभाजी महाराजांना मारल्यानंतर. तिथं हा एक महार जातीचा एक माणूस आला होता, ते तुकडे गोळा करून समाधी मयत केली होती.
बर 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 बर
त्या इतिहासाला आम्हाला, मी इथल्यापेक्षा पहिला तिथं नदीवर जातो मी, कारण संभाजी महाराजांची आठवण येते आम्हाला.
बर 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 ठीक आहे, बरोबर आहे. संभाजी महाराज आणि शिवाजी महाराज हे आपले खरं पाहायला गेलं तर जे ज्यांच्यापासून जो इतिहास आलेला आहे आणि त्याच्यामुळंच बाबासाहेबांनी त्यांचेच विचार संविधानामध्ये मांडलेले आहेत, हे लक्षात आलं पाहिजे.
हा, आणि दुसरी गोष्ट
कारण महात्मा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज असतील, जे शाहू महाराज असतील, ज्यांनी शाहू महाराजांनी आरक्षणाची सुरुवात केली त्या शाहू महाराजांची असतील किंवा शिवाजी महाराजांची, या सर्वांचे विचार या संविधानामध्ये आहेत.
मला आणखीन एक शब्द दोन बोलायला मला जायचं आहे, थांबा. हे महापुरुषांचे विचार झाले, ते सगळ्यांच्या त्यांचे विचार सगळ्या अंगी राहावं.
हां, ते त्याच्यामुळे तुम्ही बरोबर आहे. आपल्याला आपल्याला आपण भीमा कोरेगावला जे येता हे कशासाठी येतात तेवढं सांगा.
आणि दुसरी गोष्ट आहे, ते आम्ही त्यांचा इतिहास आहे, आम्ही त्यांना मानवंदना त्यांच्या पाया पडण्यासाठी येतो आम्ही.
पाया पडण्यासाठी यायचं नसतं, खरं तर पाया पडायचं यायचंच नसतं इथे.
नाही नाही, आम्ही तेच मानवंदना म्हणजे पाया पडतो आम्ही त्याच्यावर, नतमस्तक होतो.
नाही ना, पाया पडायचं नाहीये, हे देव नाहीये, इथं देवधर्म नाहीये, इथं भक्तिभाव चालत नाहीये, इथं नाही नाही नाही,
दुसरी गोष्ट आहे, देव तर आम्ही मानतच नाहीये. पहिली गोष्ट, तुम्ही देवाचं नाव बी काढू नका माझ्या पुढं.
पाया का पडता मग तुम्ही?
मग पाया पडतो आम्ही, ते त्यांना मानतो आम्ही, कारण त्यांच्यामध्ये एवढी डेअरिंग होती की त्यांनी 28 लोकांना कापले होते. कारण त्यांच्या पाठीमागं त्यांचं ते पण एक माणूस असून आहे ना, त्यांना पण माणसासारखी वागणूक नव्हती आमच्या लोकांना इथं.
बर,
दुसरी गोष्ट, मग त्याच्यासाठी आम्ही लढलो इथं. हे इतिहास खरा आहे इथला.
मग इथं सलामी देणार की पाया पडणार?
सलामी दे म्हणजे ते पायाच पडणे म्हणजे त्यांना.
खरं पाहायला गेलं तर युवकांनी इतिहास वाचला पाहिजे होता आणि इतिहास वाचल्यानंतर युवकांना पुढे काय करायचंय, आपली पुढची दिशा काय असणार आहे हे युवकांनी ठरवलं पाहिजे. आणि त्या अनुषंगाने काय नेमकं आज तुम्ही या भीमा कोरेगावला येत आहे, काय या भीमा कोरेगावमधनं काय निश्चय करून जाता?
भीमा कोरेगावमध्ये जे 1818 साली जी लढाई झाली पेशवे विरुद्ध महार समाजाची, तर त्यामध्ये 5000 सैनिक महार समाजाचे होते आणि 28,000 पेशव्यांचे होते. त्यांना त्या ठिकाणी मारलं गेलं आणि हा इतिहास लोकांनी विसरला नाही पाहिजे.
5000 सैनिक नव्हते तर 500 शूरवीर होते.
सॉरी, 500 शूरवीर सैनिक होते त्या ठिकाणी, त्यांना धारातीर्थी पाडलं 500 सैनिकांनी 28,000 लोकांना. आणि लोकांनी, विद्यार्थ्यांनी आजच्या त्यांना एक सांगतो की विद्यार्थ्यांनी शिकून पुढे जावं आणि हा आदर्श आपल्या डोळ्यासमोर ठेवावा. आणि हा जे विचारांची लढाई जी आहे ते आपण पुस्तकं देखील वाचले पाहिजे. पुस्तकाने मन मस्तक हलकं होतं आणि अज्ञान आपलं नाहीसं होतं. म्हणून हा भीमा कोरेगावचा जो इतिहास आहे ते आपल्या समोरच्या लोकांनी सुद्धा शिकून घडवला पाहिजे.
बरोबर. इतक्या मोठ्या संख्येने येत आहेत, सलामी करतायत आणि पुढे निघून जात आहेत. आपापले जे विचार आहेत हे विचार बरोबर घेत आहेत. जे निश्चय आहे, जे संकल्प आहे, हा संकल्प या दिवशी केला जातो. एक ऊर्जा या प्रकारे ही ऊर्जा या भीमा कोरेगाव विजयस्तंभावरनं घेऊन पुढे भीमसैनिक हा निघत चाललेला आहे. आपल्या ही जी मुलं आहेत ही काही लोकांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. काय नेमक्या कुठून आलेले आहेत, काय यांचा संकल्प असणार आहे, काय संकल्प आहे आणि काय या लहान मुलांना सांगणार आहात आणि पुढे काय यांच्या भीम अनुयायी जे आहेत यांना काय संदेश देतात?
भीम अनुयायांना काय सांगणार आहेत आपण? आता आपण आलो, आपल्या 500 यांना हे केलेलं आहे, त्यांना आदरांजली वाहण्यासाठी आपण येतो त्या ठिकाणी.
ना काय नाव तुमचं?
बुद्धेश्वर झिने.
सिद्धेश्वर जेने. किती वर्ष झाले येत आहे तुम्ही?
मी 84 पासून येतो दरवर्षी.
दरवर्षी येत आहे 84 पासून.
84 पासून.
काय तुम्हाला वाटतं पहिल्यामध्ये आणि आतामध्ये काय फरक वाटतो?
खूप बदल, खूप बदल.
खूप बदल वाटतो.
84 मध्ये 40-50च जण येत होतो आम्ही.
हा ना, आता आता मोजता येत नाही.
हां, आता मस्त येत नाही ना,
काय हा सगळा माहोल पाहून काय वाटतं तुम्हाला?
बरं वाटतं जरा.
बरं वाटतं.
हां, स्फूर्ती स्फूर्ती,
हा, स्फूर्ती येते. काय ह्या नवीन वर्षी तुम्ही या ठिकाणी येतात, बुलढाण्यावरून इतक्या लांबून इथे येतात, काय घेऊन जाता इथे?
हां, आत्मसन्मान, आत्मसन्मान
बरोबर आहे, खरी गोष्ट आहे. आत्मसन्मान घेऊन जातात हे. आणि या इतकी वर्ष आणि इतक्या लांबून येणं म्हणजे एक स्फूर्तीच असते आणि ही स्फूर्तीच या विजयस्तंभावरती येण्यासाठी भाग पाडते.
भाग पाडते.
बरोबर आहे.
हां, नक्की.
सर्वांना क्रांतिकारी जय भीम. आज शौर्य दिनानिमित्त सर्व भीमसैनिक लाखोंच्या संख्येने इथे शूरवीरांना मानवंदना देण्याकरिता आलेले आहेत. मी सर्व भीमसैनिकांना विनंती करतो की अशाच लाखोंच्या संख्येने आपण सामील होऊन आपल्या शूरवीरांना मानवंदना वाहूयात, कारण की सर्वांना दाखवून द्या की काय के अकदार रहे तो इतिहास के वारसदार है हम. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन आणि प्रशिक्षण संस्था याचाच अर्थ बार्टी ही प्रत्येक वर्षी विजयस्तंभावरती पुस्तकांचा जो स्टॉल आहे हा पुस्तकांचा स्टॉल लावत असते. प्रत्येक वर्षी नवीन उपक्रम राबवला जातो. प्रत्येक वर्षी एक नवीन संकल्पना बार्टीच्या वतीने राबवली जात असते. आज आपण पाहत आहात की एक म्हणजे हजारोच्या संख्येने लोक रांगा लागलेले आहेत पुस्तकं घेण्यासाठी आणि हेच म्हणजे खरं बघायला गेलं तर हेच बाबासाहेबांचे विचार होते. आज इतक्या मोठ्या संख्येने लोक रांगेत उभे राहून तासन तास पुस्तकं घेण्यासाठी काय सांगताल?
आज खूप मोठा दिवस आहे. शौर्य दिनासाठी शौर्य दिनाला आपण मानवंदनेसाठी इथं आम्ही आलो आणि बार्टीच्या स्टॉलवर ज्या अर्ध्या दामात पुस्तके मिळत आहेत बाबासाहेबांची, ते घेण्यासाठी आम्ही इथं आलेलो. पण इथं आल्यावर आम्ही पाहिलं की पुणे महानगरपालिका असो किंवा महाराष्ट्र सरकार हे मॅनेजमेंट करण्यात संपूर्णतः चुकलेलं आहे. दुसरं सर्वात मोठा मुद्दा म्हणजे त्यांनी इथे इंटरनेट बंद केलेला आहे. जरूर महाराष्ट्र सरकार आम्हाला जरा का दंगेखोर समजते काय? कुठल्या कुंभमेळ्यात जर का गेले तुम्ही तिथं नेट बंद असते का? किंवा कोणत्या कोणत्या जत्रेत बंद ठेवलं? म्हणजे एकीकडे तुम्ही म्हणता डिजिटायझेशन करा, डिजिटायझेशन करा आणि दुसरीकडे तुम्ही नेट बंद केलेलं आहे. पूर्ण मेन स्ट्रीम मीडियाने इथून पूर्ण डावलून ठेवलेलं आहे. एवढी मोठी पब्लिक पूर्ण पुण्यात कुठं जमा झाली असेल, पूर्ण महाराष्ट्रात कुठं जमा होत असेल तर सांगा, पण कुठलाही मेन स्ट्रीम मीडिया हा एवढी मोठी पब्लिक दाखवत नाही. पूर्ण कम्प्लीटपणे तुम्ही निग्लेक्ट केलेला आहे. हा दलित समाजाला आम्हाला वंचित ठेवलेला आहे तुम्ही. आणि मेन स्ट्रीम मीडियामधून सगळीकडून तुम्ही आमचा जो आमचा अधिकार आहे तो आम्ही डावलून टाकलेला आहे तुम्ही. आणि इथून नेट बंद करून कुठल्याही नागरिकाला तुम्ही कुठं खाण्यासाठी किंवा पुस्तकं घेण्यासाठी सुद्धा नेट एकीकडं कुठं पेमेंट होत नाही असे तुम्ही हे करून ठेवलेलं आहे. तर हे महाराष्ट्र सरकार आणि पुणे महानगरपालिकेचा पूर्ण भोंगळा कारभार आहे हा.
बरोबर आहे, नक्कीच. आज डिजिटल इंडिया हे समजलं जातं आणि डिजिटल इंडियामध्ये खरं पाहायला गेलं तर आज म्हणजे अगदी भाजीवाल्यापासून ते अगदी मोठ्या व्यापाऱ्यापर्यंत हे QR कोडनी स्कॅन करून हे पेमेंट केलं जातं. शक्यतो कमी प्रमाणामध्ये कॅश व्यवहार हा केला जातो आणि अशा परिस्थितीमध्ये असताना जर या ठिकाणी इंटरनेट नसेल तर हे QR code scan कसं करता येईल काय, या संदर्भात आपल्यासोबत अजून बरेच लोक आहेत, महिला आहेत. या पुस्तकाच्या रांगेमध्ये बरेच बरेच वेळ झालं थांबलेले, हे काय सांगताल तुम्ही? बराच वेळ झालं पुस्तकाच्या रांगेत थांबलात, पुस्तक घेण्यासाठी थांबलात.
आम्ही 2 घंट्यापासून लाईनमध्ये इथं उभा आहेत पुस्तक घेण्यासाठी. इथं खूप अर्ध्या किमतीमध्ये बाबासाहेबाचे सर्व साहित्य इथं भेटत आहे. मी पुणे विद्यापीठातून आलेलो आहे, विद्यार्थी आहे मी. तर चांगली बार्टीमार्फत चांगला उपक्रम आहे की साहित्य बाबासाहेबांचं सर्वसामान्यपर्यंत पोहोचत आहे या माध्यमातून.
बरोबर बरोबर. आणि कसं आहे की बार्टीचा जो उपक्रम आहे की 50% सवलतीच्या दरामध्ये ही पुस्तकं उपलब्ध करून देता यावीत आणि त्याचा लाभ हा प्रत्येक शेवटच्या घटकापर्यंत या पुस्तकांचा लाभ हा भेटत आहे. आज ही जी पुस्तकाची शिदोरी आहे ही पुस्तकांची शिदोरी घेऊन चाललेला आहात, काय वाटतंय तुम्हाला?
हा, मला म्हणजे आता इथून माझी पुस्तक घेऊन चाललो म्हणजे एक प्रकारची ऊर्जा ते माझ्या मुलांना ते वाचण्यासाठी न्यायला लागलो मी.
बरोबर आहे, म्हणजे मुलांसाठी तुम्ही पुस्तकं ही घेऊन चाललेला आहात.
हा, हो, आणि मुलांसाठी आणि मी पण वाचणार आहे, त्याचे समाज परिवर्तनासाठी वाचनाचा उपयोग करणार आहे.
बर, अच्छा. तुम्ही म्हणजे बार्टीकडनं ही दरवेळेस दरवर्षी पुस्तकं घेऊन जातात?
दरवर्षी घेऊन जातो आहे. आज बराच वेळ थांबावं लागलं मला, पण दरवर्षी लवकर येत असतो, जरा उशीर झाला आज, त्यामुळं मिळाले तरी पुस्तकं.
हां, बर, हां,
फक्त जनता एक मिळालं नाही आणि मूकनायक एक मिळालं नाही, बाकीचे मिळाले सगळे पुस्तकं.
बर, अच्छा अच्छा. म्हणजे तुम्ही आनंदी आहात पुस्तकं घेऊन जात.
आहेत आहेत आहेत, हो, आनंदी आहे, आनंदी आहे.
नक्कीच. कसं आहे की बाबासाहेबांचे जे विचार आहेत, बाबासाहेबांनी जे सांगितलेलं आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, तर ह्या ज्या मूल मंत्रावरती आपली जी जनता आहे, जे बाबासाहेबांचे जे अनुयायी आहे, हे बाबासाहेबांचे अनुयायी अगदी त्यांच्या दिशेकडेच चालताना दिसतायत. कमीत कमी म्हणजे या जी पुस्तकं आहेत ही पुस्तकं प्रत्येक घरापर्यंत पोहोचवण्याचं बार्टी ही काम करते. काय सांगताल तुम्ही, पुस्तकाच्या रांगेमध्ये उभे आहात आणि पुस्तकं कोणती कोणती सिलेक्ट केलेली आहेत किंवा कोणती घेऊन जाणार आहात?
ॲक्च्युली मला आत्ताच फॉर्म भेटला आहे. 1.5 तास झाला थांबल्यानंतर हा जो पुस्तकांची लिस्ट होती तो फॉर्म संपला होता, तो मला आत्ताच भेटला आणि आता माझ्याकडे पेन नाही आहे ते सिलेक्ट करायला. तर आता <clears throat> जसं माझा नंबर येईल त्याच्या आधी तरी मी 2-3 पुस्तकं करून ठेवली आहेत जी मला घ्यायची आहेत आणि चांगला डिस्काउंट आहे, म्हणजे छान आहे.
काय काय वाटतं तुम्हाला, हे बार्टीचा उपक्रम आहे हा काय वाटतं तुम्हाला?
हॅलो.
हा अतिशय छान उपक्रम आहे. म्हणजे एवढ्या आपल्याला पुस्तकं हवी असतात पण ती खूप महाग असल्यामुळे बरेच जण घेणं टाळतात.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे, महाराष्ट्र शासनाच्या सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाची स्वायत्त संस्था.
मग आपल्याला जर <clears throat> चांगली सवलत भेटली तर आपण ती घेऊ शकतो चांगल्या पद्धतीने आणि मग घेतली तर ती वाचन पण केली जातात. जर आपण घेतलीच नाही तर ती वाचणारच नाही.
1 जानेवारी कोरेगाव भीमा विजय स्तंभ शौर्य दिनाच्या या कार्यक्रमानिमित्त आपण या ठिकाणी सर्वजण एकत्र आलेलो आहोत.
म्हणजे एक सवलत असले की माणूस कुठला पण सेल असले की माणूस ते पुस्तकं घ्यायला बघतो. आता सवलत आहे म्हटल्यावर जास्तीत जास्त पुस्तकं मी घेण्याचा प्रयत्न करते आणि घरी ठेवली म्हणजे ती वाचणार.
तुम्हा सर्वांना या शौर्य दिनाच्या आणि या नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बरोबर. आणि कसं आहे की सेल म्हटलं की जिथं सेल तिथं महिला असतात पाहायला गेलं तर.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्था बार्टी पुणे यांच्यामार्फत आज या ठिकाणी या शौर्य दिनानिमित्त भारतीय संविधान अमृत महोत्सवी वर्षानिमित्त घर घर संविधान अभियानाअंतर्गत भारतीय संविधान प्रश्नमंजुषा हा कार्यक्रम आपण ऑनलाईन पद्धतीने आपण सुरू केलेला आहे.
आणि पहिली गोष्ट तर या ज्या विचार करणाऱ्या महिला आहेत, वाचक महिला आहेत ना, की जो फॅशन आहे या फॅशनकडे जो सेल लागलेला असतो या सेलकडे न पाहता या पुस्तकाच्या सेलकडे आकर्षित झालेले आहेत. हा एक विशेष मुद्दा आपल्याला बार्टीच्या माध्यमातून पाहायला मिळत आहे.
म्हणजे ही 25 प्रश्नांची उत्तरं तुम्हाला द्यायची आहेत आणि 25 पैकी 13 प्रश्नांची जरी उत्तरं तुम्ही बरोबर दिली तरीही तुम्हाला बार्टीमार्फत हे प्रमाणपत्र त्या ठिकाणी त्वरित प्राप्त होणार आहे.
या पुस्तक स्टॉलवरती बरीच लोकं इथं थांबलेली आहेत आणि बराच वेळ झालेला आहे. संविधानाची उद्देशिका ही संविधानाची उद्देशिका देखील या पुस्तकांबरोबर देण्यात येत आहे. आणि काय सांगताल तुम्ही, आज हे ज्या पुस्तकांचे जे स्टॉल लावलेले आहेत, काय किती वेळ झाले लोक सकाळपासून चालूच आहे?
पद्धतीचा हा उपक्रम आहे. स्क्रीनवरती तुम्हाला जे चॅनल दिसत आहे या चॅनलवरती स्कॅन केल्यानंतर तुम्हाला वेबसाईटवरती तो डायरेक्ट करेल.
सर, मी स्वतःच आता 3 ते 4 तास झालेत आणि मला खूप आनंद होतो आहे की मुलांमध्ये आणि सर्व लोकांमध्ये वाचण्याचा छंद आहे.
आणि त्या वेबसाईटवरती गेल्यानंतर त्या वेबसाईटचं नाव आहे barti.in www.barti.in या वेबसाईटला जायचं आहे.
याच प्रकारे पुण्यातसुद्धा पुणे फेस्टिवल, book फेस्टिवल चालू केले होते.
आणि त्या वेबसाईटला गेल्यानंतर संविधान प्रश्नमंजुषा क्लिक केल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला
तिथंसुद्धा लोकांची, महिलांची आणि मुलांची, वयस्कर लोकांची पण वाचनाची उत्सुकता फारच छान होती. त्यामुळे मला तरी वाटते की लोकांमध्ये वाचण्याची जागरूकता निर्माण झालेली आहे.
हा भाग घेता येईल.
यामुळे जे होऊन गेली पिढी त्यांच्यामध्ये तरी एवढा जास्त फरक नाही पडणार, पण जी येणारी लहान पिढी आहे त्याच्यामध्ये खूप जास्त या गोष्टीचा प्रभाव पडेल.
आणि हा भाग घेतल्यानंतर तुम्हाला
आणि मोबाईल आणि या AIच्या युगात पुस्तकांची पण वाचण्याची एवढी ओढ आहे, हे खूप छान आहे.
बरोबर आहे. आणि हे खरी गोष्ट आहे की जो वर्ग हा पुस्तकांचा वर्ग समजला जातो आणि सर्वात
त्या बार्टीमार्फत ऑनलाईन पद्धतीने त्वरित उपलब्ध होणार आहे. आणि हे प्रमाणपत्र तुम्ही तुमच्या प्रोफाईलला जोडू शकता. ते डाउनलोड करून तुम्ही घरामध्ये सुद्धा लावू शकता.
बाबासाहेबांची महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती असो किंवा चैत्यभूमीचा जो चैत्यभूमीला ज्या वेळेस लोक येतात, तर दीक्षाभूमीला लोक येत असतात आणि 1 जानेवारी जो विजयस्तंभ आहे या ठिकाणी जर येत असतात, 20 मार्च महाडला असतात, या प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी जो भीम अनुयायी हा एकत्र येतो कुठल्या ना कुठल्या कारणाने, या भीम अनुयायांच्यासाठी बार्टी ही प्रत्येक वेळेस 50% या सवलतीच्या दरामध्ये या पुस्तकांची उपलब्धता करून देत असते.
अशा पद्धतीचा हा उपक्रम आहे. आणि ह्या उपक्रमामध्ये घर घर संविधान अंतर्गत हा सुरू असलेला उपक्रम 24 नोव्हेंबरपासून आपण सुरू केलेला हा उपक्रम हा अविरतपणे हा बार्टीमार्फत सुरू असणार आहे. तर बार्टीची जी वेबसाईट आहे त्या बार्टीच्या वेबसाईटला तुम्ही व्हिजिट करा आणि या संविधान प्रश्नमंजुषेमध्ये आपण आपला सहभाग हा घ्यायचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे शिकले, शिकून यांनी देशाला, या राष्ट्राला सोयीचं असं संविधान दिलं आणि या
आप देख रहे हैं Lord Buddha TV.